काही संवाद साधला जाणार आहे ओबीसी बांधवांबरोबर आणि आजची देगलूरची सभा होईल. परत संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत काही मान्यवर मंडळींशी संवाद साधला जाईल आणि उद्या हदगावची सभा आहे. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातली उद्या ओबीसी बांधवांना आपल्या आरक्षणाप्रती, आपल्या हक्क अधिकारांप्रती आपण जागा असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे आणि येऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला आपल्या हक्क आणि अधिकारावरती भूमिका न घेणाऱ्या माणसांना, मग ते कितीही प्रतितयश असो, कितीही बलाढ्य राजकारणी असो, अशा सर्व माणसांना घरी बसवायचे आणि ती मानसिकता तयार करायची आणि लोकशाही हक्क अधिकार टिकवण्यासाठी एक मोठा संघर्ष उभा करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून नांदेडमध्ये मला वाटतं याच्या अगोदर भोकरला सभा झालेली आहे, लोह्याला सभा झालेली आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक येऊ घातलेल्या कालावधीमध्ये मुखेडला सभा होईल आणि नांदेड शहरामध्ये सुद्धा लाखोंचा मेळावा होईल. आणि ओबीसी 2024मध्ये ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराच्या बाबतीमध्ये जागृत झालेला नवयुवक आणि या नांदेड जिल्ह्यामधला अंडर करंट येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये निश्चित बघायला
राज्य सरकारनं धनगर जातीचे चार प्रमाणपत्र रद्द केले फुलंब्री तालुक्यात. त्यामुळे धनगर आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो निकाली निघेल असं वाटतं.
भेटेल. विषय असा आहे, जरी जात प्रमाणपत्र धनगरची जरी रद्द झाली असली तरी शेवटी लिगल प्रोसेसला सामोरंच जावं लागेल. हा विषय केंद्रातला आहे, हा विषय हाऊससमोर यावा लागेल. हा प्रश्न हाऊसमधून परत RGI समोर हा प्रश्न जावा लागेल, RGIपासून परत तो राष्ट्रपतींकडे जाईल, परत राष्ट्रपतींकडून परत हाऊसमध्ये येईल. म्हणजे 2024मध्ये आपण या गोष्टीची अंमलबजावणीची मागणी करत आहोत आणि 2024मध्ये जर असं काही एक्झर्शन होणार असेल तर लिगल प्रोसेसला सामोरं जावं लागेल. धनगरचा जात प्रमाणपत्र रद्द झालं म्हणजे धनगरांना उद्या रिझर्वेशन मिळालं असा याचा अर्थ होत नाही, किंवा कोर्टामध्ये जे काही प्रश्न ॲलिगेशन झालेले आहेत त्याच्यावरती उत्तर मिळालं असं होत नाही. शेवटी ST आयोग आहे आणि शेवटी हाऊस सुप्रीम आहे आणि राष्ट्रपतींची साईन व्हावी लागेल, मग ती अंमलबजावणीची असो किंवा नव्याने इम्प्लिमेंटेशनची असो. खरं तर धनगर समाजाची ही अंमलबजावणीची मागणी आहे, त्यामुळं लिगल प्रोसेसला सामोरं जावंच लागेल. इतक्यात हा विषय निवडणुका डोळ्यासमोर आल्या आणि कुणाची जात प्रमाणपत्र रद्द झाली म्हणजे धनगरांचा STच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला असं होणार नाही. अजून खूप गोष्टींना, अजून खूप दिव्याला सामोरं जावं लागेल. होते वेपन्स, क्षेपणास्त्र किंवा हत्यारं, रणगाडे घेऊन चाललो आहोत. आम्ही लोकशाही मार्गानं कायदा पाळून, संविधानाची सर्व बेसिक तत्व पाळून आम्ही चालतो आहोत. आम्ही कधीही कुठल्या जातीबद्दल जात द्वेषाची शिवराळ भाषा, आम्ही कधीही म्हणलं नाही, आम्ही कधीही जातीची भाषा नाही बोलत आहोत, आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतो आहोत. आम्ही 400 450 जाती उपजातीसह या सर्व लोकांच्या हक्काधिकाराची भाषा बोलतो आहोत. आणि रिझर्वेशन पॉलिसी ही प्रवर्गाला दिली जाते, जातीला नव्हे. त्यामुळे प्रवर्गाची भाषा बोलणाऱ्या आणि बहुसंख्याकाची भाषा बोलणाऱ्याचा आवाज एक जात इथं या महाराष्ट्रात दाबती किंवा एक नेता की ज्याला संविधान माहिती नाही, ज्याला कायदे कानून माहिती नाही, ज्याला हक्काधिकार माहिती नाही, ज्याला कायदा सुव्यवस्था माहिती नाही, असा माणूस दाबतोय, हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम सत्ताधारी आणि विरोधक करतायत, हे त्याच्याहून दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्ये मग अशोकराव चव्हाण, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, उद्धवजी ठाकरे, एकनाथराव शिंदे ही सगळी मंडळी त्या माणसाला पाठिंबा देतात, त्यांचे आमदार खासदार जाऊन पाठिंबा देतात. मग आता याच लोकांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये ओबीसी राहतो की नाही? राहत असेल तर त्याच्या हक्क अधिकारावर तुम्ही बोलणार का नाही? ओबीसी आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय? हे प्रश्न आम्ही जनतेसमोर जाऊन विचारणार आहोत.
ज्या नेत्याची आता तुम्ही नावं घेतली मतदारसंघामध्ये
आता काय करतो आहोत आम्ही? जाऊन करणार. भोकरमध्ये मेळावा झालाय.
विधानसभा निवडणुकीमध्ये जेव्हा त्यांचा उमेदवार असेल त्या
महाराष्ट्रामध्ये आम्ही 100 विधानसभामध्ये जाऊ, त्यांची आमची लिस्ट तयार आहे. पाडणाऱ्यांची लिस्ट तर तयारच आहे, पण निवडून येणाऱ्यांची सुद्धा लिस्ट आम्ही काही दिवसात जाहीर करू. त्यामुळे अशोकराव चव्हाण असोत किंवा पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत, ओबीसी त्यांना जाब विचारणार आणि ओबीसी त्यांच्या विरोधामध्ये
पाडणाऱ्यांच्या लिस्टमध्ये यांचे
निश्चित निश्चित. हेच अशोकराव चव्हाण महाराष्ट्रामधनं यांना मुख्यमंत्री केलं, यांच्या वडिलांना मुख्यमंत्री केलं. 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची धुरा यांच्या खांद्यावर असताना ते एका जातीच्या आंदोलनाला जातात, त्यांच्या आंदोलनाला जाऊन पाठिंबा देतात, 2-2 4-4 वेळा भेट घेतात. पण ओबीसीचं काय म्हणणं आहे त्यांच्यावर बघत सुद्धा नाही, त्यांच्यावर ब्रशब्द सुद्धा उच्चारत नाहीत. मग कशाला पाहिजेत आम्हाला असे लोकप्रतिनिधी? आम्ही ज्या माणसांना मतं दिली, आम्ही ज्या माणसांना आमदार खासदार मुख्यमंत्री केलं, त्या माणसाने आमच्या हक्क अधिकारावर एक शब्द बोलू नये आणि का मतं द्यायची आम्हाला? ही भावनिकता, घराणेशाही. आता ओबीसी बांधवांना आमची विनंती आहे, ज्या लोकांना तुम्ही आम्ही तुमचा आमचा प्रतिनिधी म्हणून निवडलं, आमदार म्हणून निवडलं, मुख्यमंत्री म्हणून निवडलं, ही नालायक लोक आहेत की ते ओबीसीच्या प्रश्नावर, सामाजिक मागासवर्गीयांच्या प्रश्नावर, बलुत्याच्या आलुत्याच्या प्रश्नावर, भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर एक ब्र शब्द बोलत नाहीत. का मतदान द्यायचं यांना आपण? हा प्रश्न आम्ही गावोगाव जाऊन सांगू लोकांना.
तुम्ही उमेदवार उभे करता,
निश्चित उमेदवार उभे करू किंवा त्याला जो एक सक्षम पर्याय पुढे येईल, सगळ्यांचं एकमत होईल, त्यांना सुद्धा आम्ही सपोर्ट करू. पण जिथं रुलिंग पार्टीने जर ओबीसीचा उमेदवार नाहीच दिला तर तिथं आम्ही उमेदवार सुद्धा उभा करू.
तुमचं जे
आमचं मन ओबीसीच्या हक्क आणि अधिकारावर बोलणाऱ्या माणसांकडे आहे.
जर बोलणार नसतील तर आम्ही आमचा पर्याय, मग आम्हाला 20,000 पडतील, 25,000 पडतील, त्यातून आम्हाला काही रिझल्ट भेटतील. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलणार, आम्ही बहुसंख्याकांची भाषा बोलणार, आम्ही संविधानाची भाषा बोलणार. आम्ही SC ST बांधवांना सुद्धा आव्हान करणार की आपण जैविक बंधुभाव आहोत, बंधू आहोत, आपल्याला एकत्र यावं लागेल, संविधान वाचवावं लागेल, सामाजिक न्यायाची आर्थिक नियोजन या देशात आजपर्यंत झालीत ना. कारखानदारी कुठून आली, तो पैसा कुठून आला? आमदार खासदार रिपीट अगेन आणि अगेन एकाच घरात निवडून येतात. यांच्या बापाची मक्तेदारी आहे का? ही लोकशाही आहे. इथं प्रत्येकाच्या मताला लाख मोलाचा अधिकार आहे. त्यामुळे कोण जर भ्रमात राहत असेल, मी म्हणजे जिल्हा आणि मी म्हणजे तालुका, अजिबात चालणार नाही. ओबीसी आपल्या हक्क अधिकारासाठी पहिल्यांदा ओबीसीला मतदान करेल, नंतर SC STला मतदान करेल, नंतर अल्पसंख्याकांना मतदान करेल. पण ओबीसीच्या बाजूने भूमिका न घेणाऱ्यांना खड्यासारखं बाजूला करेल.
जरांगे पाटील.